लवकरच आपल्या सगळ्यांमध्ये या राज्याचे माजी मुख्यमंत्री, आपल्या सगळ्यांचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धव साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे. मला कल्पना आहे वेळ बराच झाला आहे, कारण साहेबही आज आपल्यासाठी जवळजवळ सकाळपासनं वेगवेगळ्या विभागांमध्ये प्रचाराच्या सभा घेत असताना खास आपल्या चाळीसगावकरांना विनंती करण्यासाठी, आवाहन करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना लाईव्ह लोकेशन मिळतंय. ज्या क्षणाची आपण सगळे प्रतीक्षा करत होतो लवकरच तो, आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे, आज ज्यांच्यासाठी आपण सगळे या ठिकाणी एकत्र आलो, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, ज्यांची निशाणी मशाल, अनुक्रमांक नंबर सगळ्यांनी पाठ करून टाकले दादा, असे आपल्या सगळ्यांचे लाडके उमेदवार उन्मेष दादा या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित असलेल्या आपल्या पाचोऱ्याच्या भगिनी, ज्यांच्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे, आणि त्यांची देखील निशाणी आपली वैशालीताईसाठी देखील आपल्याला सगळ्यांना एकदा जोरदार टाळ्या द्यायचे.
अशी आपली भगिनी वैशालीताई मंचावर महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व माजी मुख्यमंत्री कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, ज्यांच्यासाठी आपण या ठिकाणी सर्व एकत्र आलो, महाविकास आघाडीचे आपले उमेदवार उन्मेष दादा, मंचावर उपस्थित असलेले आदरणीय मिलिंदजी नार्वेकर साहेब, आदरणीय संजयजी सावंत साहेब, शेजारच्या पाचोरा भडगाव मतदारसंघाच्या आपल्या उमेदवार आमच्या भगिनी वैशालीताई, मंचावर उपस्थित असलेले सगळे पदाधिकारी, मी प्रत्येकाचंच नाम उल्लेख होण्यास या ठिकाणी क्रमप्राप्त आहे, परंतु आपल्याला कल्पना आहे आपल्याला सगळ्यांना उद्धव साहेबांना या ठिकाणी ऐकायचं आहे आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना एकच विनंती करेन, आज पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना साहेबांना आपल्याला ग्वाही द्यायची. या ठिकाणी आपली निशाणी, आपला अनुक्रमांक नंबर, आपलं ठरलं चाळीसगावकर, सगळ्यांनी आपल्याला विनंती करतो, येणाऱ्या 20 तारखेला मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून आपण आपले महाविकास आघाडीचे उमेदवार उन्मेष दादा यांना प्रचंड मतांनी निवडून द्या, ही विनंती करण्यासाठी आम्ही सगळे आलेलो आहोत. गेल्या अनेक दिवसापासून आपण बघतोय, खरं तर बोलायचं भरपूर आहे, पण सातत्याने आपल्यामध्ये येत असताना याचे काय होत असताना आज उद्धव साहेब आपल्यामध्ये पहिल्यांदा चाळीसगावला या ठिकाणी उपस्थित झालेत. मी मनापासून महाविकास आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आदरणीय साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि साहेबांना देखील ग्वाही देतो, साहेब महाविकास आघाडीचे सगळ्या पदाधिकारी, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांची सेना असेल किंवा आप असेल, आमचे शेकाप असेल, सगळे उमेदवार आम्ही एक दुलाने एकजुटाने काम करून येणाऱ्या 23 तारखेला मोठा जल्लोष या चाळीसगाव तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आम्ही साजरा करू.
मी आपल्याला प्रत्येक वेळेस सगळ्यांना विनंती केली की ज्या ज्या वेळेस आपण सगळ्यांनी निर्णय घेतला, निश्चितपणे चाळीसगावकरांनी एक चांगलं स्थान या ठिकाणी निर्माण केलं. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना कळायचं, जिथं जिथं आपले सहकारी असतील, मित्र असतील, परिवार असेल, त्या त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी मग ज्या भागामध्ये आपलं मशाल असेल तिथे मशाल समोर बटन दाबायची विनंती करायची. ज्या ठिकाणी आपलं पंजा असेल तिथं पंजाचं समोरील बटन दाबण्याची आपल्याला विनंती करायची. आणि ज्या ठिकाणी आपला तुतारी वाजवणारा माणूस असेल तिथं ती त्या ठिकाणी देखील बटन दाबायचं. साहेब, मी आपल्याला खात्री देतो, ग्वाही देतो, राष्ट्रवादीचा प्रत्येक पदाधिकारी एक दिलाने एक जुटाने ज्या दिवशी आपण आणि पवार साहेबांनी निर्णय घेतला, आपला निरोप आला, त्या दिवसापासून आम्ही सगळ्यांनी एक दिलाने एक जुटाने या ठिकाणी काम करण्याची सुरुवात केली आणि येणाऱ्या 23 तारखेला मोठा जल्लोष आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल.
तुम्ही रेडी राहा, उभे राहा सगळे एकदम साहेबांनी वेळ.
मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो, साहेबांना आपल्याला सांगायचं आहे, शब्द द्यायचा आहे, द्यायचा आहे ना मग एकदा सगळ्यांनी माझ्या सकट आपल्या मोबाईलची बॅटरी लावून साहेबांना आपण ग्वाही देऊ की निश्चितपणे साहेब या निमित्ताने पुन्हा एकदा साहेब आपल्याला विनंती करेल की या ऐतिहासिक विजयाचे साक्षीदार होण्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी चाळीसगावला यायचंय. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा 20 तारखेला मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून उन्मेष दादांना प्रचंड मताने विजयी करा, ही कळकळीची आग्रहाची विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.